नमस्कार, कोकणच्या रायडर यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. आणि खूप दिवसानंतर मी हा असा व्हिडिओ बनवतो आहे. आणि आज आमच्या भावई देवीची जत्रा आहे. या वर्षातली पहिली जत्रा खरं तर, परंतु तसं बघायला गेलं तर ही इतर ज्या मराठी का कालनिर्णयाप्रमाणे आमची ही शेवटची जत्रा. कारण यानंतर आता कसं असतं की जत्रा सुरुवात होते ती म्हणजे नोव्हेंबरमध्ये आणि नोव्हेंबरमध्ये पहिली जत्रा असते. पण दोन हजार पंचवीसप्रमाणे या वर्षीची ही पहिली जत्रा आहे. तर आज आपण जत्रेला जाणार आहोत. तिकडची कोणी नवीन मंडळी आपल्याला भेटतील, आपले सबस्क्रायबर भेटतील आणि जत्रेचा कशा प्रकारे आजचा हा कार्यक्रम असतो हा तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न या व्हिडिओतनं करणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि पाठीमागे बघताय की जी थोडीशी काही अचिव्हमेंट आहे ती अचिव्हमेंट पाठीमागे तुम्हाला दिसते. तर यूट्यूबमधनं बरंचसं काही इन्कम वगैरे आहे ते चालू झालेलं आहे आणि त्याचा एक वेगळा व्लॉग तुम्हाला या यूट्यूब चॅनलमार्फत नक्कीच पाहायला मिळणार आणि त्याचा सविस्तर माहिती मी नक्कीच देईन. परंतु आता आपण जाणार आहोत झाराप येथील श्री भावई देवीच्या शेवटच्या जत्रेला. आणि आजची जत्रा ही पार्सेकर दशावतार नाट्यमंडळ ही जत्रा करते. दोन जत्रा हे पार्सेकर दशावतार करतात. तर हा शेवटच्या जत्रेचा जो दशावतार नाटकाचा सोहळा तो आपल्याला पाहायला मिळतो. जत्रेची जी पालखी सोहळा आहे तो आपल्याला पाहायला मिळतो. हे संपूर्ण तुम्हाला आज पाहायला मिळणार आहे. चला तर आता आपण थेट जाऊया भावई देवीच्या जत्रोत्सवाला. आता इकडे पहिल्यांदा सुगुताई दिसलेला आणि सुगुताई स्पेशल ज्वेलरी घेता आणि स्नेहल भेटला,
ज्वेलरी काय नाही. आता विलय नुकताच ज्वेलरी घेत.
ज्वेलरी घेतात. आता इकडे आपले अनिल काका भेटलेले आहेत खूप दिवसांनी. तर आपले सबस्क्रायबर आहेत आणि व्हिडिओ खूप छान बघतात. तर तुम्ही कमेंट करा म्हणजे कसं वाटतं व्हिडिओ बघून.
आणि आमचा हा मित्राचाच मुलगा आहे राज, त्याला राज म्हणून मी ओळखतो आणि नेहमी त्याचे व्हिडिओ मी एकसारखे बघत असतो. म्हणजे सिंधुदुर्गाचं दर्शन हे आम्हाला त्याच्यामुळेच आम्हाला मुंबईला मिळते.
हो,
आम्ही त्याचे खूप आभारी आहोत, धन्यवाद आहोत.
Thank you बघा, thank you.
म्हणून वाखाणीजे मर्दिला राक्षस दुर्गम म्हणून दुर्गा तुझे नाम क्रोधे तनु सतरे म्हणून पूजली मातंग मारुनी रेषे अभय तुझी माते तुझी लीलावणीचा क्षितीन च पुढे लेखकायला भागला फणींद्र वाखाणीता.
देव देवता रे तुझ अधिपती, देव देवता रे, देव देवता रे, देव देवता रे तुझ अधिपती. महाकाय देव गणपती, महाकाय देव गणपती, महाकाय. आज मजला जोडी अभंगाची, कृपा त्या पांडुरंगाची, कृपा त्या पांडुरंगाची, कृपा त्या पांडुरंगाची, लागली ते आज मजला.